नमस्कार, जय श्रीराम. पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यात 27 पर्यटक मृत्युमुखी पडले आहेत. यामध्ये महाराष्ट्रातील एकूण 6 जणांना आपले प्राण गमवावे लागले. आमच्या पिंपरी चिंचवडमधील काही पर्यटक त्या ठिकाणी अडकले आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री पर्यटकांना परत आणण्यासाठी, त्यांना सुखरूप आणण्यासाठी व्यवस्था करत आहेत. पुणे, पिंपरी चिंचवड परिसरातले जे पर्यटक तिकडं, त्यांना या दुर्घटनेला सामोरं जावं लागलं. त्याच्यात काही ज्यांचा मृत्यू झाला त्यांना श्रद्धांजली वाहतो. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ आणि आदरणीय केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय मुरलीधर अण्णा हे दोघंही पूर्ण प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न करतात. आमचे नागरिक जखमी झालेत, जे घाबरलेले आहेत, ते पूर्ण आपल्या घरी सुखरूपपणे यावेत अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि तीव्र शब्दामध्ये या जिहाद्यांचा निषेध करतो. त्यांना जशाच तसं उत्तर हे आमच्या माध्यमातून, आमच्या पक्षाच्या माध्यमातून, या भारत सरकारच्या माध्यमातून दिलं जाईल. जय हिंद, जय भारत.